महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने या कल्याण ग्रामीण विधानसभेत मला अ, विधानसभेची उमेदवारी दिली होती. आणि तुम्ही बघितलं असेल की या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा विश्वास ठेवून जनतेने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण ज्या छोट्या मोठ्या योजना लोकांसाठी उपयोगी अशा योजना केल्या, त्याच्यावर विश्वास ठेवून खासदार साहेबांनी केलेली विकास कामे याच्यावर विश्वास ठेवून आपल्या या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा मोठा आपल्याला या कल्याण विधानसभेत आशीर्वाद दिलेला आहे. आणि मी मनापासून कल्याण ग्रामीणच्या सर्व मतदारांचे, आपल्या सर्व शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो की असे एवढा प्रचंड मोठा यश आम्हाला दिला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.